भारताला हिंदुस्थान म्हणून जगायचं असेल, संभाजी महाराजांचा बलिदान मास हा व्रत म्हणून पत्करला पाहिजे. ही आग रग धग हिंदूंच्या स्त्री पुरुष भेद न करता असं येतो हिमाचल हिंदुस्थानच्या रक्तात ही आग रग धग निर्माण झाली पाहिजे. आणि माझी खात्री आहे, पण अंतःकरणपूर्वक हे व्रत कराल. देशभक्तीचा, धर्मभक्तीचा, स्वातंत्र्यभक्तीची जोपासना करणारा, उपासना करणारा हा धर्मवीर बलिदान मास आमचा धर्माचार झाला पाहिजे, आमचा राष्ट्राचा आचार झाला पाहिजे. हो, ही राष्ट्राच्या उपासनेची गोष्ट आहे. हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपल्या बापाचं श्राद्ध करणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही हे करा. पण देशाच्या देहात जो प्राण आहे, देशभक्ती, धर्मभक्ती, स्वातंत्र्यभक्ती, सत्व स्वाभिमान, त्या प्राणाची उपासना या धर्मवीर बलिदान मासातून होणार आहे. ते करणं अत्यंत अत्यावश्यक आहे.
40-42 वर्ष झाली आम्ही संभाजी महाराजांचं बलिदान हे हिंदुस्थानच्या भवितव्याशी जोडलेलं आहे. ते कसं हे समाजात कायम लोकांना शिकवत असतो, शिकवतो. शिवछत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाचं प्रत्यक्ष दर्शन ज्यांच्या जीवनात आहे अशी असंख्य माणसं तरुण वयातली उत्पन्न करणं हे कायमस्वरूपाचा परिणाम करणारी गोष्ट आहे, ती आम्ही करतो. आम्ही हो हा शोकाचा, दुःखाचा, सुतकाचा महिना आम्ही पायात घालू नका, डोक्याला घालू नका.